मिरज पूर्व भागाचे युवा नेते, महाराष्ट्र राज्य आदर्श सरपंच पुरस्कार प्राप्त, माजी लोकनियुक्त सरपंच ग्रामपंचायत सलगरे माननीय श्री तानाजीराव आप्पा पाटील आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री तानाजीराव आप्पा प्रेमी, एरंडोली.
आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
एरंडोली तालुका मिरज येथील जाधव नलवडे वस्तीकडे जाणारा रस्ता आजतागायत झालेला नव्हता. या रस्त्याने विद्यार्थी, वृद्ध महिला तसेच दळणवळणासाठी शेतमाल नेण्यासाठी उपयोग होत होता. मात्र पावसाळ्यामध्ये या रस्त्याने आत जाताना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. त्यामुळे हा रस्ता व्हावा अशी नागरिकांची इच्छा होती. या रस्त्यातून जाणाऱ्या नागरिकांनी शासन दरबारी बऱ्याच वेळा प्रयत्न केले, मात्र यश आले नव्हते. मात्र नागरिकांनी यावेळी चंगच बांधला व काहीही करून हा रस्ता करायचा हा निर्धार केला. हा रस्ता लोकवर्गणीतून करून आता मुरुमीकरण झाले आहे. यासाठी आमदार सुरेश भाऊ खाडे, तानाजीराव पाटील, आत्माराम जाधव, एरंडोलीच्या सरपंच वासंती धेंडे, उपसरपंच सुप्रिया तवटे व सर्व माजी सदस्यांनी हा रस्ता करण्यासाठी प्रयत्न केले. पाहुयात पूर्वी रस्ता कसा होता, काय आहेत येथील नागरिकांच्या प्रतिक्रिया.
माजी मंत्री आणि मिरज विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार माननीय सुरेशभाऊ खाडे यांच्या विशेष प्रयत्नातून या ठिकाणी बरीच विकास कामं एरंडोलीत झालेली आहेत. याच माध्यमात एक आपल्याला उदाहरण द्यायचं म्हटलं तर एरंडोलीतील जाधव नलवडे वस्ती हा गेल्या 100 ते 125 वर्षापासून रस्ता दुर्लक्षित होता. या रस्त्यावरती इतका चिखल होता की एखादं प्रेत जरी घेऊन जायचं म्हटलं तरी ते घेऊन जाता येत नव्हतं. अशी बिकट किंवा इतकी वाईट परिस्थिती या रस्त्याची होती. मात्र या ठिकाणी या वस्तीवरील सर्वच लोकांनी, त्यामध्ये सचिन नलवडे असतील, बाळासाहेब नलवडे असतील, यामध्ये शिवाजी नलवडे असतील, नाना असतील, या सर्वच मंडळींनी, हे जे नलवडे जाधव वस्तीवरील सर्वच म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही, तर ह्या सर्वांनी एकत्रित येऊन हा एक चांगलासा निर्णय घेतला की आपण हा जो गेल्या अनेक वर्षापासूनचा रस्ता आहे तो आपण रस्ता करून घ्यायचा. याबाबत तहसील कार्यालयामध्ये थोडंसं रस्त्याबाबतची मागणी झाली आणि त्या मागणीला अनुसरून तहसीलदारांनीही तात्काळ याबाबतीचा निर्णय दिला. याबाबत आपल्या मिरज विधानसभा मतदारसंघाचे जे आमदार आहेत सुरेशभाऊ खाडे यांनीही या ठिकाणी तात्काळ ह्या रस्ता मंजुरी द्यावी अशा स्वरूपाचं या ठिकाणी तहसीलदारांना आदेश दिले. त्याचबरोबर आमच्या गावातील जे तहसीलदार आहेत राकेश गिड्डे साहेब यांनी याबाबतीत थोडंसं आम्हाला योग्य मार्गदर्शन केलं. त्यानंतर सचिन नलवडे यांनी थोडंसं बावनकुळे साहेबांचे जे PA आहेत यांच्याशी थोडा आम्ही संपर्क साधला आणि त्यांच्या माध्यमातून ही तहसीलदार मॅडमांना तात्काळ विनंती केली आणि त्यांनी त्या विनंतीस मान देऊन सदर रस्त्याचा निकाल दिला. आणि त्याबरोबर सर्वात एक महत्त्वाचं आम्हाला एक आनंदाची बातमी अशी सांगावंसं वाटते की सर्वच ह्या ह्या सर्व झाल्यानंतर सर्वच ह्या वस्तीवरील जाधव नलवडे वस्तीवरील सर्वच लोक एकत्रित आली आणि ह्या रस्त्याची त्यांना गरज लक्षात आली आणि त्यांनी सर्वांनी एकत्रित येऊन लोकवर्गणी जमा केली आणि थोडी थोडी नव्हे तर ती 3.5 ते 4 लाख रुपये लोकवर्गणी गोळा करून सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीचा जाता येण्यासारखा एक मुर्मीकरणाचा रस्ता या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळं मला वाटतं या गेल्या अनेक वर्षापासूनचा जो यांचा जो काही रस्त्याचा प्रश्न होता तो थोडासा मार्गी लागलेला आहे. परवाच आम्ही सुरेश भाऊ खाडे यांचे PA वैभव नलवडे यांच्याशी संपर्क साधला तर त्यांनी पाण्याच्या टाकीपासून ते नलवडे वस्तीपर्यंत 400 मीटरचा रस्ता खडीकरण आणि मुर्मीकरण मंजुरी झालं असल्याचं आम्हाला त्या सांगितलं आहे. तर तोही आता मला वाटते एक 4-2 महिन्यात तो रस्ताही डांबरी खडीकरण, मुर्मीकरण आणि डांबरीकरण होईल. त्यामुळे या वस्तीवरील मला वाटते हा जो काय लहान मुलांचा असू दे, वयोवृद्ध व्यक्तींचा असू दे, हा जो प्रश्न होता तो निकाली निघालेला आहे. आणि या मी सर्व आमच्या एरंडोली गावच्या वतीनं या जाधव नलवडे वस्तीवरील सर्वच लोकांचं मनापासून एक कौतुक करतो की सर्वांनी एकत्रित येऊन हा एक अतिशय चांगला निर्णय घेतला की रस्त्याला कुणीही अडथळा द्यायचा नाही, लोकवर्गणी काढून अतिशय चांगल्या पद्धतीनं हा रस्ता झालेला आहे. त्याबद्दल आम्ही सर्वच यांच्या या आणि ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांचंही आम्ही या सर्वांच्या वतीनं मनापासून त्यांचं धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी जे 2 मिनटं मी माझे मनोगत व्यक्त थांबतो.
एरंडोलीमधील जाधव नलवडी वस्तीकडे जाणारा हा रस्ता जवळजवळ 100-150 वर्षापासून पेंडिंग होता. तसेच आम्ही तहसीलदार मॅडमकडे अर्ज केल्यानंतर मॅडमनी स्थळ पाहणी करून हा मॅडमनी निकाल दिला आणि नारायण जाधव, अण्णाप जाधव, संजय जाधव तसेच पिंटू तेली, अशोक परीट व परत सुरेश खोळे, दत्ता खोळे, समर्थ खोळे यांनी यांची मिटिंग घेऊन आम्ही विषय मिटवून आम्ही जवळजवळ 3-3.5 लाखाचा मुरुम टाकून घेतला आहे. मुरुमीकरण आम्ही करून घेतले. तसेच शिवाजी नलवडे, बाळू नलवडे, माणिक नलवडे, महेश नलवडे, निलेश नलवडे, परत सोनू नलवडे, परत सुनील जाधव, हनुमा जाधव, राहुल जाधव, बाबू जाधव, आमचे संभानाना, तसेच नायकू नलवडे, मारुती नलवडे, धोंडराम नलवडे, रणजित नलवडे आणि गजानन नलवडे, तर यांनी आम्ही प्रत्येक घरोघरी 15 ते 20 हजार रुपयाची वर्गणी गोळा करून आम्ही जवळजवळ 3.5 लाखाचा मुरुम टाकला आहे. तसेच आम्हाला सुरेश भाऊ खाडे यांनी जरा आम्हाला खडीकरण आणि डांबरीकरणासाठी जरा निधी द्यावा. तसेच तसेच या चंद्रकांत महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांनी शेतकऱ्यासाठी हा निर्णय, रस्त्यासाठी निर्णय चांगला घेतलेला आहे आणि इथून पुढं रस्त्याचा विषय मार्गी लागणार आहे. चालतं.
एरंडोलीतनं जाधव नलवडे वस्तीकडे जाणारा हा रस्ता पूर्वजापासून होता आणि चिखलमय जाण्या येण्याची वयोवृद्ध लहान मुलं, बायका माणसाचे जाण्या येण्यासारखे रस्त्याचं चिखलमय असल्यामुळं जाणं येणं होत नव्हतं आणि सगळ्याच्या दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांनी संमती देऊन सगळ्याच्या संमतीनं ह्या रस्त्याचा विषय मार्गी लागलेला आहे.